नमस्कार मित्रांनो, मी ओवी टोपट आपले Swapnacha Pravaha Kokan या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये कांद्याची शेती कशी करतात ते तुम्हाला दाखवणार आहे. हे कांद्याचे रोप आहे ना, असं काढायला लागतं. आजी आणि आजोबा सगळे रोपं काढत होते.
माळियाची जात, आमची माळियाची जात, शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत, आमची माळियाची जात, आमची माळियाची जात. आम्हा मोठा मोठा नाडा, पाणी जात, पाणी जात नाडा, आमची माळियाची जात, आमची माळियाची जात. बागाईत शेत लावू बागाईत, आमची माळियाची जात, आमची माळियाची जात.
सगळेजण मस्तपैकी गाणे बोलून काम करत होते. मी पण कांद्याचं रोप काढायला शिकली. आजोबा इकडे समोर त्याला शिकवत होते.
आजींचं गाणं ऐकून काम करायला मजा येत होती.
पंढरी जाऊनी बाई पंढरी जाऊनी काही येड्यान पाहिलं, येड्यान पाहिलं मुनीच देऊळ पाण्यात राहिलं, देऊळ पाण्यात राहिलं.
काही ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा,
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले तू भस्म कपाळा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा,
लाविले भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
मी सगळी रोपं बांधलेली ती आजोबांना देत होती. हे सगळे कांद्याचे रोपं काढून एका ठिकाणी जाऊन ठेवतात.
मोठे आई, आता हे का रोप काढल्यानंतर त्याचं काय करतात?
हे रोप दुसऱ्या वावरात नेऊन लावायचं आणि थोडे दिवस 10-12 दिवसांनी पाणी भरायचं, खत मारायचं आणि मग एक महिन्यानी तणनाशक मारून पुन्हा खुरपणी करायची आणि प्रत्येक आठवड्याला पाणी भरावं लागतं.
ओके.
मग 4 महिन्याने का म्हणजे प्रत्येक आठवड्याला 4 महिने पाणी भरावं लागतं ना आणि 4-5 महिन्याने कांदे काढायला येतात.
4 महिन्याने कांदे
4 महिन्याने येतात कांदे काढायला.
अशा प्रकारे कांदा लावायचा चालू आहे.
ती पण कांदे लावत होती. ते सगळ्यांनी मला बाय केलं आणि मी निघाली.
मोठे बाबा, अशाच प्रकारे आमच्या इथे कोकणामध्ये पण भाताची शेती केली जाते. कांद्याची शेती आपण करू शकतो का कोकणात?
कांद्याची शेती सुद्धा करू शकतो. पाणी उपलब्ध जर असेल जानेवारी नंतर, तुम्हाला मे महिन्यापर्यंत जर पाणी उपलब्ध असेल तर कांदे सुद्धा येतात.
हां हां,
मुरबाड त्या साईडला, टोकावडा वगैरे त्या साईडला आता संपूर्ण तरकारीची शेती केली जाते. तर पाण्याची उपलब्धता, भात पीक काढल्यानंतर तुम्ही नगदी पिकं येऊ शकतात तुमच्याकडे, फक्त पाणी पाहिजे मे महिन्यापर्यंत.
फक्त पाणी पाहिजे. अच्छा,
मध्यम जमीन असली तरी चालते.
काय हो लागू का?
हलक्या मुरमाड जमिनीत नाही कांदा यायचा, परंतु मध्यम जमीन असेल तर कांदा येऊ शकतो त्याच्यामध्ये. आता कांदे करतात आमच्याकडे भीमाशंकर साईडला, पण त्यांच्याकडे पाणी असेल त्याला ते येऊ शकतो कांदा.
तेच करू शकतो, फक्त पाणीच पाहिजे मेन.
हो.
पप्पा, हे कांदे लावून किती दिवस झाले आहेत?
कांदा एक महिन्याचा झालेला आहे.
एक महिन्याचं झालेलं आहे.
हा एक महिन्याचा, खालचा 15 दिवसाचा.
अच्छा,
यांना 8 दिवसांनी पाणी द्यावं लागतं
अजून
आणि लावल्यानंतर 10 दिवसांनी पाणी सोडावं लागतं. परत फवारणी करावं लागते.
अजून काय करावं लागतं?
परत 3.5 महिने याला पाणी भरून परत काढायच्या पद्धतीने. कांदे पिकवण्याची पद्धत अशी आहे की पहिले बी साडे पाडून बी पेरायचं असतं. 50-55 दिवस झाल्यानंतर ते बी लागणीच्या पद्धतीला येतं. 50-55 दिवसानंतर ते उपटून सहारे पाडून जमिनीमध्ये लागवड केली जाते. त्याला 10 ते 12 दिवसाच्या अंतराने पाणी सोडायचं असतं. त्याच्यामध्ये 3 औषधाच्या फवारण्या करायच्या असतात व 10 ते 12 दिवसांनी पाणी सोडायचं असतं. 3.5 महिने झाल्यानंतर कांदा काढणीस येतो. काढणीस आलेला कांदा काढला जातो आणि तो बराकीमध्ये भाव नसेल तर तो बराकीमध्ये साठवून भाव आल्यानंतर तो विक्रीस काढला जातो. 2.5 महिने झालेला आहे.
2-2.5 महिने लागतील त्याला काढण्यासाठी. काढल्यानंतर त्याची बाराखीमध्ये साठवण केली जाते. ह्या कांद्याला 2 महिने झालेले आहेत. अजून 2.5 ते 3 महिन्याने काढून अशी बराखी बनवली जाते. त्या बराखीत साठवला जातो. इथे त्याच्याच बाजूला हे 10 जूनला आलं लावलेलं आहे, ते आता काढणीला आलं आहे. 2 महिन्यानंतर याचे काढून बाजारामध्ये मार्केटमध्ये पाठवलं जातं.
या आल्याच्या शेतीला 2 महिन्यांनी काढलं जाणार आहे.
ही बराखी कांदा स्टोअर करण्यासाठी असते.
त्याच्यामध्ये सगळं कांदा ठेवला जातो.
हे कांदे 4 दिवसापूर्वी 4 दिवस झालेत लावून झालेले आहेत.
या नवीन वर्षाला मी पहिल्यांदा कांद्याची शेती केली. माझ्याकडून तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कांद्याच्या शेतीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.